नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरात सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे आपलं देवघर असतं. आपलं घर लहान असो किंवा मोठं असो, देवघर जर नियमानुसार असेल तर त्याचे अधिक फायदे तुम्हाला मिळत असतात. देवघर कुठे असावं, त्याची योग्य जागा व दिशा कोणती असावी, देवघर लाकडी असावं की मार्बलचं, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला भेटतील. आणि माझी नवीन कोण मैत्रीण जर माझ्यासंग जुडली असेल तर तिला मी विनंती करते की चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. व पूजाघर ही नेहमी घरातील महत्त्वाची जागा असते. पूजाघर जर योग्य ठिकाणी किंवा योग्य दिशेला नसेल तर आपल्याला
बऱ्याच संकटांना समोर जावं लागतं. म्हणून घराचे सजावट करताना सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे देवघर असतं. देवघर बघितल्यावर प्रसन्न आणि शांत वाटायला हवं. प्रत्येक राहत्या घरी देवघर हे असायलाच हवं, कारण ईश्वरी साक्षीने चाललेले संसार प्रत्यक्ष लक्ष्मीनारायणाचा संसार असतो.
देवघर नेहमी सुशोभित आणि सुंदर असावे आणि देवघराच्या इथे स्वास्तिक असे शुभचिन्ह काढावे. देवघर हा नेहमी लाकडाचा असावा. लाकूड हे निगेटिव्ह एनर्जी खेचून घेतं व पॉझिटिव्ह एनर्जी पसरवतं. देवघर नेहमी अशा ठिकाणी असावे ज्या ठिकाणी जिथे दिवसभरात थोड्या वेळ तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा येत असेल. त्या घरात सूर्यप्रकाश व ताजी हवा येते येत असेल त्या घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे नकारात्मक दोष आपोआप नष्ट होतात व सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. देवघर हे ईशान्य दिशेला असले पाहिजे, कारण ईश्वराची प्रतिष्ठान.
ईशान्य दिशेला असते. ईशान्य कोपऱ्यात शक्य नसल्यास उत्तर किंवा पूर्व दिशेला सुद्धा आपण देवघराची स्थापना करू शकतो. वास्तूच्या दक्षिण अथवा नैऋत्य कोपऱ्यात देवघर कधीही असू नये. देवघराला कधीही कळस असू नये. देवघराची स्थापना मंगळवारी, रविवारी आणि शनिवारी करू नये. आणि देवाची स्थापना ही कधीही अभिजित मुहूर्तावर करावी. देवघरात एकच देवाचे अधिक मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. देवपूजा ही दररोज झाली पाहिजे. नित्यनियमाने देवाला फूल, दीप, धूप हे दररोज अर्पण केले पाहिजे. देवघरात दिवा हा नेहमी उजव्या बाजूला असावा व अगरबत्ती डाव्या बाजूला असावी व घंटी ही नेहमी देवाच्या उजव्या बाजूला असावी. देवपूजा करताना घंटी ही अवश्य वाजवावी. घंटीच्या आवाजाने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व घरात सकारात्मकता वाढते. देवासमोर शांतपणे बसल्याने असणारे समाधान व नामस्मरण, धूप, दीप ज्या ठिकाणी आहे असे देवघर आपल्या घरात असल्यावर आपण समाधानी होऊच. तर देवघर हे नेहमी स्वच्छ, आनंदी व प्रसन्न ठेवा, ज्याने तुमचं घर प्रसन्न व आनंदी राहील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.